लहान मुलं देवाघरचे फुलं असतात, पण या आईने आपल्या पोटच्या मुलाला चिकन मागितलं म्हणून मारून टाकलं. लहान मुलं हट्ट करणारच, त्या बाळाला काय समजतं? पालघरमध्ये राहणारा काशीपाडा येथे एक भयंकर घटना घडली. नवरात्रीच्या दिवशी चिकन लॉलीपॉप मागितल्यामुळे आईनेच आपल्या दोन मुलांना लाटण्याने बेधान मारहाण केली. या मारहाणीत 7 वर्षाचा चिन्मय गणेश घुमडे याचा जागीच मृत्यू झाला. त्याची मोठी बहीण गंभीर जखमी आहे. मुलांची आई पल्लवी घुमडे हिला पोलिसांनी अटक केली. तुळजाभवानी आईला मटणाचा नैवेद्य असतो, देवाला चालतो, पण या आईला नाही चालला. बाळा, तुझ्या आत्म्यास शांती लाभो. अंधश्रद्धा, आपणच आपल्या मुलाचा जीव घेतला. हे खूपच धक्कादायक आहे. देवाच्या धार्मिक अतिरेकामुळे एका आईची हडळ झालेली पहिल्यांदाच ऐकलं. मित्रांनो, तुम्हीच सांगा, लोकांना लेकरं होत नाहीत आणि ज्यांना आहे त्यांना कदर नाही. भावपूर्ण श्रद्धांजली बाळा.